तर नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही आता सर्वांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. तर सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे की लाडकी बहीण योजनाची के वाय सी आमची होणार की नाही आणि आमची लाडकी बहीणची योजनामध्ये नाव आहे आणि के वाय सी झाली नाही तर पैसे पडणार की नाही, असे प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडले असतील. त्यासाठी हा व्हिडिओ मी खास घेऊन आलेला आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि असेच नवनवीन माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला देखील फॉलो करून घ्या. तर लाडक्या बहीण योजनाचे काही लाभार्थी असे आहे ज्यांना आतापर्यंत फॉर्म भरूनसुद्धा पैसे मिळाले नाही आणि सर्वांना हेच समजत नाही आहे की आता आपले पैसे येतील की नाही. तर सर्वांनी काळजी करायची गरज नाही. आता लाडकी बहीण योजनेचे सर्वांना पैसे मिळणार आहे, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सर्वांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर आता ज्यांचे ज्यांची के वाय सी झालेली आहे त्यांनीसुद्धा त्यांच्या बँकमध्ये पैसे मिळतील आणि ज्यांचे पैसे चार हप्ते, पाच हप्ते किंवा दहा हप्ते असे थांबलेले आहे आणि त्यांची के वाय सी होईल त्यांनाच लाडकी बहीणचा योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि जी मुदत आहे ती अठरा तारखेपर्यंतच आहे. म्हणजे आता सर्वांना लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा देखील मिळणार आहे. आणि ज्यांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेची के वाय सी केली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आम्ही त्यांची लाडकी बहीणची के वाय सी करून देऊ. आणि हे तर नाहीच की सर्वांना लाडकी बहीणचे पैसे मिळतील, पण जर कोणाची के वाय सी चुकीची झाली तरीसुद्धा लाडकी बहीणचे पैसे त्याला मिळू शकतात. आणि लाडकी बहीण योजना ही सर्व महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, त्यामुळे आता सर्वांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. तुम्हाला जर लाडकी बहीणचे अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसंच असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आपल्या चॅनलला देखील मिळत असतील. धन्यवाद.